हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? आता आमचं चाललंय भाजी नीट करायचं मायरीचं आणि माझं. भाजी मेथीची भाजी भाजी करणार आहे. पिंकीला नीट करून देते भाजी. भाजी नीट करायला दिली आहे. तर भाजी करतोय. शनिवारी आणलेले सगळे वाळून वाटून गेली.
पाण्यात गरम पाण्यात भिजवायची असते, चमचमीत झुनझुनीत होती,
चुटचुटीत झुनझुनीत होती का? हो का मायराला सुद्धा माहिती आहे गरम पाण्यात भिजवल्या कसली होती मायरा?
झणझणीत टुनटुनीत
झणझणीत टुनटुनीत. मायरा आता पहिलीला गेली, शाळेत जाते मायरा.
इतके बनी इतके बनी.
एक दोन म्हण की म्हणून दाखव की मामांना मावशींना एक दोन.
एक दोन तीन चार, एक दोन चार पाच सात
नीट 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 म्हण. एक दोन म्हण.
एक एक दोन तीन चार पाच सात सहा सात आठ नऊ पाच दहा
हम्म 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 सहा दहा अकरा बारा
अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस
तेरा हा राईट राईट येते एकवीस म्हण की एकवीस
येते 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 येते.
एकवीस बावीस तेवीस चोवीस सत्तावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणसत्तर एकोणतीस तीस.
पंचवीस सत्तावीस एकोणतीस तीस. तसं म्हणते आता तर पहिलीला गेलेली आहे मायरू. जसं तिला जमल असं म्हणण्याचा ती प्रयत्न करते बरं का. तिचा ही एवढं वर्ष पहिलीच झालं का नाही म्हणजे तिच्या डोक्यात बसल. कविता नाहीत का शिकवत तुम्हाला? कविता नाही ती शिकवत?
शिकवते पण कोणत्या वहीत असतं मॅडमने दिलेलं?
होय चांगले करा नीट भाजी, काय बी टाकू नकोस. शेंडा घे नीट नुसता.
हो कसलं शेंगा
हा तर बऱ्याच भाऊ बहिणींचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती मला थोडंसं बोलायचं आहे भाऊ बहिणी तुमचं तुम्हाला. तर काल आवीचा बड्डे होता, त्याचा वाढदिवस होता. आता तुम्हाला सांगते बावीस का तेवीस वर्ष आवीला लागलं कालपासून, बहुतेक त्याला बावीस वर्ष लागले कालपासून. तर त्याचा बड्डे होता. तर कसं असतं माहिती आहे, प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा असते की माझा बी वाढदिवस करावा, माझा बी केक कापावा. तर तुम्हाला सांगते लय नाही पण थोडक्यात थोडक्यात एक दहा पंधरा मिनिटासाठी जे आनंद हो जो होता ना तो वेगळाच आनंद होता. तुम्हाला सांगते केक आणला,
लय थोडं झालंय पण हे का नाही?
हा केक आणला, केक कट केला. तर माझ्या जी काय भाऊ बहीण आहेत ह्यात तुमचं म्हणणं मला पटलं की भाऊ बहिणींना तुमचं मला म्हणणं पटलं त्याबद्दल तुम्ही बोलता त्याबद्दल काय वाद वादच नाही, काय वादविवाद नाही. तुमचं जे म्हणणं होतं ना की आई वारलेली किती दिवस झालं तवर तुम्ही एन्जॉय करताय, आई म्हणजे आई गेले
आईला मी असली काम करू वाटायची, पण आई मला म्हणत होती की नको करू.
आई गेलेली अजून किती तीन महिना पूर्ण झाला, चौथा महिना लागला या. तर तुमचं म्हणणं जे आहे का नाही की बाबा वर्षभर आईचं दुःख पाळायचं होतं किंवा वर्षभर नाही तर सहा महिने तरी आईचं दुःख पाळायचं होतं, असं माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे. तर तुमचं भावा बहिणींना म्हणणं मला पडतंय, त्यात काहीच वादविवाद नाही किंवा त्यात तुम्ही काही चुकीचं सांगत नाही, जे काय सांगताय हे तुम्ही बरोबर सांगताय. पण मला सांगा भावा बहिणींनो, माणसाचं जीवन किती राहिलंय हो? आज म्हणजे आमच्या डोळ्यासमोरचा रिझल्ट आमची आई आहे ना बघता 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 आमच्यातून गेले. ज्या दिवशी तुम्हाला सांगते वडील गेले ना त्या टायमाला एवढी ह्या काही गोष्टींची समज नव्हती, पण आता ज्यावेळेस आई गेली ना तर बऱ्याच गोष्टींची समज आलेली आहे. आणि आता सध्या तुम्हाला सांगते असं प्रकरण निघलेलं आहे की कुणाचा कधी शेवट होईल हे सांगता येत नाही.
धुयाची भाजी आहे का ना?
हम्म कुणाचा कधी शेवट होईल हे सांगता येत नाही, कारण की माणूस हा माणूस आहे ना चालता बोलताच तुम्हाला सांगते आपल्याला सोडून जाते.
मी धुणार आहे काय?
कारण की आईवरनं रिझल्ट राहिला. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, अशा भरपूर लोकांना आहे ना अटॅकचा प्रॉब्लेम जास्त वाढलेले आहेत. हृदया heart heart attack hat heart आद्या अटॅक म्हणजे हर्टचा आद्या अटॅक काय ते अटॅक, हार्ट अटॅक, हृदयाचा अटॅक येतोय माणसाला. तर ते मला गडबडीत असं बोलल्यामुळं मला असं बोबडे वळल्यासारखं होतंय. तर भावा बहिणीनं माणूस आपल्यातून चालता बोलता आपल्याला सोडून जातोया. आणि ह्या क्षणातून आहे ना आपण कसा आनंदाचा दिवस हुडकायचा आणि आपण कसं आनंदी राहून आपलं जीवन जगायचं नाही आपल्यावरती अवलंबून आलं. तर आता काल होता आवीचा बर्थडे भावा बहिणींनो, लय काय नाही हो, फक्त तुम्हाला सांगते एक एक किलोचा केक आणला होता, एक फरसाण्याचा पुडा, बारक्या बारक्या वाट्या आणल्या होत्या फरसाणा हे द्यायला. आणि चार दोन इथली आपल्यातलीच पोरं तुम्हाला सांगते बोलावली, दुसरं काय बाहेरचं कोणी नव्हतं बोलावलेलं, आपल्यातलीच पोरं बोलावले तुम्हाला सांगते बारकी बारकी. केक कट केला आणि केक कट केल्यानंतर ना खाल्लं पिल्लं आणि गेली. मग तेवढा जे म्हणजे जे आवीला होणारा जे आनंद आहे ना, म्हणजे त्याला बी वाटलं की बाबा आपण आपला बर्थडे केलाय.
थोडीच बोलावली, थोडीच बोलावलेले हे का?
हा आपला बर्थडे आलाय, आपला बर्थडे केलाय असं त्याला बी म्हणजे कसं असतं माहितीये का, माणसाला दुःख तर माणूस देतच राहतो बरं का, त्याचा काही विषय नाही. कारण की प्रत्येक माणूस आहे ना, प्रत्येक माणूस सुख देऊ शकत नाही किंवा प्रत्येक माणूस दुःख देऊ शकत नाही. कोणी सुख देतं कोणी दुःख देतं. मग त्यातला जर आपण थोडासा आनंद देण्याचा एक प्रयत्न केला तर काय आपण चुकीचं केलं का भावा बहिणींनो? सांगा बरं तुम्ही मला. तुमचं म्हणणं मला पटतंय की तुमच्या म्हणण्या म्हणजे माझा त्यात बद्दल वादच नाही काय की तुम्ही काय बोलताय हे चुकीचं बोलताय. आता एक जणीचं म्हणणं होतं की काळे म्हैस कशी नाचते या, तिला नाचाय तर येते का, तिचं दात दिसत नुसतं. आता ती तुम्हाला सांगते तिचं नाव काय आहे हे मला माहित नाही बरं का, कारण की ती काय करते एकाच आयडीवरनं कमेंट करत असते, पण त्या आयडियांचं नाव बदलत असते, आयडियांचं नाव बदल बदलते त्याच आयडीवरनं बोलत राहते. आता काही लोकांना असा बी प्रश्न पडलेला आहे की आता एक एकीने तर मला शिबी दिली बरं का, त्याच्यावर बी मी एक व्हिडिओ बनवणार आहे बरं का, तुम्हाला दाखवून बनवेन. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, काय जणांचं म्हणणं आहे की आता खाणं कोणी खात नाही का भावा बहिणी, जेवण हे प्रत्येक जणच करतो, बरोबर आहे का नाही? जेवण हा माणूस प्रत्येक जणच करतो, पण विषय असा की आपलं सोशल मीडियावरती व्हिडिओ असतात, तर आपण व्हिडिओ बेतच ह्याचे टाकत असतो, तर काही लोकांना बघवत नाही, काही लोकांना बघावतं, काही लोकांना आपण सुखी आनंदी राहिलेलं हे होतं. आता तुम्हाला सांगते नणंद भाऊजाईची भांडणं मिटली आमची. आता भांडणात तरी काय अर्थ आहे का काय नाही, जे कोणतं जे काय असावं, कोणाला खोटं वाटलं कोणाला खरं वाटलं. मी तर तुम्हाला आधी सांगितलं होतं की एक मनोरंजन म्हणून तुम्ही बघा, इथून पुढं बी इथून मागं बी जे काय असेल ते तुमच्या माहितीसाठी सांगते मी. आता काय जणांचं जे म्हणणं आहे की नवऱ्याचं घर नको हिला, इथंच इथंच राहिले काय, इथंच राहणार आहे काय, नवऱ्याच्या घरीला जायचं नाही. तर मी तुम्हाला सांगते मी नवऱ्याच्या घरी जाणार नाही, मी नवऱ्याच्या घरी जाणार नाही. आता जे मला तसे म्हणतात ना की इथंच राहिली इथंच राहणार आहे, हिला नवऱ्याचं घर नको, ह्याव झालं ते झालं, असं जे म्हणतात ना नाही, तर त्यांच्यासाठी मला सांगायचंय मी नवऱ्याच्या घरी जाणार नाही. तुमच्या माहितीसाठी जी मला म्हणतात या, मी चांगल्या भाऊ बहिणीला म्हणत नाही, मी नवऱ्याच्या घरी जाणार नाही. आव्याचं माझं आहे ना एका मंडपात लग्न करायचंय, मी दुसरं लग्न करणार आहे, मी दुसरं लग्न करणार आहे. मी तुम्हाला सांगते सोशल मीडियावर जी मला बोलतात ना, म्हणजे ज्यांना माझा प्रॉब्लेम आहे ना इथं राहण्याचा, त्यामुळे आहे ना जशी मला बोलणार ना तशी मी त्यांना उत्तरं देणार, बरोबर आहे का नाही? जसं मला बोलणार ना तसं मी उत्तरं देऊ शकते तुम्हाला पण, त्यात काय वादिवाद नाही. तर तुम्हाला सांगते मी आव्याचं माझं एका मंडपात लग्न करणार आहे. तर बघायचं आहे आव्याला बी पोरगी बघायचं चालू आहे, मला बी नवरदेव बघायचं चालू आहे.
अयो अंकल बरं लग्न
हा अंकल बर नाही दुसऱ्या बर.
मग कोणाबर? दुसऱ्या बरं.
हा अंकलचं बी करायचं आता लग्न पोरगी बघून.
तर कसं आहे, जशाला तसे उत्तर द्यावी लागते ती भावा बहिणींना, कारण कसं आहे हा
आता आता तू लग्नच करू नको.
तर तुम्हाला सांगते आपण चांगल्या पद्धतीने व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असतो. तिकडं तुम्हाला सांगते ह्या सोशल मीडियावर उघडी नागडी भुंगळी कुणी छाती दाखवून व्हिडिओ काढतंय, कुणी चड्डी घा काढून चड्डी घालून व्हिडिओ काढा काढा नाही काय करा नाही, त्यांना कुणी बोलणार नाही जाऊन, त्यांना कुणी सुद्धा बोलणार नाही जाऊन. त्यांना वा वा खूप छान खूप मस्त एकच नंबर एकच झकासच कडकच असं बोलू बोलू कमेंट करते. परत त्यांना प्रोत्साहन देते. इकडे तुम्हाला बघते सोशल मीडियावर किती असे ना असे ऍक्टर लोकच आहेत कितीतरी रस्त्याने हाय अशी कुणी चड्डी घाला नाही तर कुणी वरचं घाला नाही तर कुणी खालचं घाला नाही, असं असे व्हिडिओ काढते तरी त्यांना कुणी काय बोलत नाही. आपण आपल्या लिमिटमध्ये राहून व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असतो. तिथं कोणी शिव्या गाळी करतंय तर कोणी वाईट वक्त बोलतंय, काय संबंध काय गरज. आम्ही तुम्हाला सांगते एक व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असतो की बाबा त्याच्या मा ह्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगते चार पैसे आपल्याला भेटतात, तिथं आपल्या घरपरपंच ह्या होत्यात. आता मी नवऱ्यापासून इथं इथं जरी राहिली मी माहेरमध्ये तर काय मी तुम्हाला मागितलंय का तुम्ही द्या म्हणून मला आणून? नाहीच मागितलं ना. हा, ज्या टायमाला मी मागन त्या टायमाला तुम्ही बोला ना. कसं का असं ना तुम्हाला सांगते माझी काय भाऊ बहीण आहे ती मनापासून बघणारे, त्यांना वाटतं की बाबा आपलं बी कुठं चांगलं व्हावं, मला सपोर्ट करते ती, माझ्या व्हिडिओना सपोर्ट करतात, मला लाईक करतात. आणि जी वाईट वाईट बोलतात ना ती सपोर्ट करत नाही, ती ती लाईक बी करत नाही, नुसती कमेंट टाकणार, नुसती कमेंट टाकणार. आणि एखादा माणूस चुकीचा नसला तर त्याला चुकीचा, आणि एखादा माणूस वाईट नसला तर त्याला वाईट कसं ठरवायचं, त्याला वाईट कसं दाखवून द्यायचं, हे काही लोकांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे.
थांबा का.
आता ही मी आता आपण तुम्हाला सांगते राहिले माहेर, मी माहेरला राहिलेली आहे का कुणाचं ह्यात काय घेऊन राहिली का मी राहिले कशासाठी राहिले की माझी तब्येत व्यवस्थित नाही, तिथं लेकरा बाळात राहून थोडं जरा जागा चेंज करून जरा हवामान चेंज करून थोडंसं तेवढंच तब्येतीला माझ्या फरक पडेल म्हणून मी तर राहिलेली आहे. माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, मला काय प्रॉब्लेम नाही, पण काय बघणाऱ्यांना लय प्रॉब्लेम असतो. तसं नको तसं नको लय लय केलं काही लोकांना लय प्रॉब्लेम असतो, म्हणून त्या काही लोकांना मी सांगते माझं मी लगीन करणार आहे दुसरं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर चालतंय, मी माझ्या चांगल्या भावा बहिणीला तर तुम्हाला सांगते मनापासून मी माफी बोलीन, माझ्या काही गोष्टींचा तुम्हाला राग येईल बरं का भावा बहिणीनं, पण येऊ द्या. कसं आहे माहिती आहे का, जशा तसं जर ए तसं नको तोडू का, जशा तसं बोललं ना तरच ही आहे. काही लोकांना माहिती असतं पण विनाकारण त्रास देण्याचं बघतात, विनाकारण त्रास देत राहते ते, काय त्यांना भेटतं काय माहिती त्रास देऊन एखाद्याला.